एका अनधिकृत बांधकामात जेसीबीने खड्डा खोदताना इलेक्ट्रिक केबलचा स्फोट झाल्यानं तेथे खेळणारे दोघेजण चिमुरडे जखमी झाले आहेत. ही घटना तेरा मे रोजीची आहे. हॉस्पिटलने पोलिसांना एम एल सी दिली होती, मात्र आज तागायत ना पोलिसांनी कारवाई केली ना पालिकेने. दिनांक तेरा मे रोजी नालासोपारा पूर्वेकडील वाकणपाडा येथील पॉवर हाऊसजवळील एका मोकळ्या भूखंडावर अनधिकृत बांधकामासाठी जेसीबीनं काम सुरू असताना जेसीबीमुळे एमएसईबीची जमिनीखालील केबलचा स्फोट झाला आणि त्या ठिकाणी खेळणारे दोघे बहीण भाऊ यात गंभीर जखमी झाले. त्यांचा चेहरा पूर्णपणे भाजला आहे, डोळ्यांनाही गंभीर दुखापत झाली आहे. रिजवान मनसुरी वयवर्ष अकरा आणि सायना मनसुरी असं या दोघा बहीण भावांचं नाव आहे. रिजवान मनसुरीचा चेहरा पूर्णपणे भाजला आहे. ही घटना तेरा मे रोजी घडली आहे. हॉस्पिटलने पेल्हार पोलिसांना एम एल सीद्वारे माहितीही पाठवली आहे, मात्र आतापर्यंत ना पोलिसांनी कारवाई केली ना पालिकेनं.
तारखेला एक अनधिकृत बांधकाम तिथे काहीतरी एम ई सी बीच्या ला वायरबरोबर काहीतरी एक संपर्क आल्यामुळे एक स्फोट झाला आणि या स्फोटात हे मनसुरी भाऊ बहीण आहेत, तेरा वर्षाचा आणि मला वाटतं ती मुलगी सा दहा वर्षाची आहे. त्या मुलाचा डोळा देखील मला वाटत वाटत नाही वाचेल जर त्याला वेळेत उपकार उपचार नाही मिळाले तर. तारखेला इन्स एक ही हा प्रकार घडतो, पोलिसांना कळवलं जातं, अद्याप कोणताही गुन्हा रजिस्टर होत नाही, नगरपालिका त्याच्यावरती कोणतीही दखल घेत नाही. बर्न ट्रीटमेंट मिळाली पाहिजे, हॉस्पिटलमध्ये त्याला दाखल केलं गेलं पाहिजे, पण नगरपालिकाही लक्ष देत नाही. हे संपूर्ण लँड माफिया जे आहे तिथे त्यांच्या दबावाखाली हे प्रशासन चाललेलं आहे. अंधा अंधे अंधा कानून म्हणतात तो इथे चालू आहे.
ॲडव्होकेट कल्याणी पाटील, मी एक शिवसेनेचे पदाधिकारी आहे. पण असं आहे की आमच्या अशा निदर्शनात आलं की आपण वा- पेल्हार सम प्रभाग समिती एफमध्ये पेल वाकणपाड्यामध्ये एक लहान दोन लहान मुलांवर अ, काहीतरी जळल्याची घटना झालेली आहे, एवढं आम्हाला कानावर आलं होतं. आम्हाला आमच्या वरिष्ठांनी कळवलं, आमच्या आजूबाजूच्या लोकांनी कळवलं, आम्ही तिथपर्यंत पोहोचलो तपास घेऊन. आणि त्यात एम एस सी बीचे वायरी पूर्ण ओपन होत्या, समोर खेळत होती. आपल्या हलगर्जीपणामुळे म्हणा की हे लोक दुर्लक्ष करत नाही की ह्या ह्या एरियाकडे लक्ष नसल्यामुळे ते मुलांना तिथे ब्लास्ट झाला आणि दुखापत झाली आहे. एक सत्तावीस टक्के त्या मुलाला भाजलं गेले, त्याच्या बहिणीला भाजलं गेलेलं आहे आणि पूर्ण चेहरा त्याचा ओ- ओळखून येत नाही एवढा तो भाजलाय, डोळे गेलेले आहेत त्याचे. आणि त्याच्या व्यतिरिक्त ही तेरा तारखेला घटना घडलेली आहे आणि आजची तारीख बावीस तारीख आहे आणि आज पूर्ण या लोकांना माहीत झालेलं आहे. पोलीस स्टेशनवरून असं सांगण्यात गेलं की पोलीस एकदा येऊन गेलेत, एम एल सी दाखवली होती, पण त्याच्यावर कोणते गुन्हे दाखल झालेत काय ते अजूनपर्यंत निष्पन्न झालेलं नाही आहे.